आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. उल्हासनगरात रस्त्यात केक कापत असलेल्या टोळक्याला जायला जागा मागितली म्हणून सेंच्युरी रेयॉन कंपनीतील कामगाराला या टोळक्यानं जीवघेणी मारहाण केल्याची घटना घडली. या प्रकरणी उल्हासनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संतोष नाईकवाडे असं गंभीर जखमी झालेल्या कामगाराचं नाव आहे. संतोष हे सहा मार्च रोजी रात्री बारा वाजताच्या सुमारास मित्रांसोबत गोलमैदान या ठिकाणी जेवण आणण्यासाठी जात असताना रस्त्यातील भीमनगर भागात काही तरुण रस्ता अडवून वाढदिवस साजरा करत होते. संतोष आणि त्यांच्या मित्रांनी त्यांना जाण्यासाठी रस्ता मागितला. यावरून त्यांच्यात वाद होऊन वाढदिवस साजरा करणाऱ्या तरुणांनी लोखंडी फायटर आणि तलवारीने संतोष यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात संतोष यांचं बोट निकामी झालं असून डोक्यालाही गंभीर दुखापत झाली. त्यांच्यावर सध्या उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू असून पोलीस अधिक तपास करत आहे.
मी ए शी बी शिफ्ट करून रात्री पंच करून मी आणि माझे मित्र मित्रपरिवारबरोबर रातचे ड्युटी करून बाहेर आल्यावर आम्ही काही गप्पा गोष्टी करत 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 गोल मैदानकडे जेवण घ्यायला गेलो. जेव्हा आम्ही भीमनगरवर पो पोचत असताना तेव्हा तिथं एकाचा वाढदिवस होता, मोहित लोया करून, आणि त्यांनी ज्या रस्त्याने आम्हाला जायचा होता त्या रस्ता त्यांनी ब्लॉक करून बड्डे सेलिब्रेशन करत होते. तेवढ्यात माझा आणि माझ्या मित्रांनी एवढा विचारला, भाई थोडा रस्ता देओ, हमको जाना है. तेवढ्यात त्या मोहित लोयाच्या एका मित्राने माझ्या आणि माझ्या मित्राच्या कानफटात वाजवले. ज्या मित्राने मोहित लोयाच्या मित्राने कानफटात वाजवले तो बोलला, आज मोहित मोहित लोया का बड्डे है, आज कुछ कांड करते है. तेवढ्यात माझ्या माझ्याकडून माझ्या गाडीची चावी हिसकवली. तेवढ्यात माझा नाश्ता कर जेवणाचे जेवढे पैसे चारशे रुपये होते ते पण त्यांनी हिसकावून घेतले. तेवढ्यात तेव्हा करण लोया करून एक त्याचा भाऊ होता, त्यांनी त्याच्याकडं धारदार फायटर होता, त्यांनी माझ्या डोक्यात टाकला. तेवढ्यात मी रक्त रक्तस्राव झालो, मी खाली बसलो. तेवढ्यात तेवढ्यात तो बोलला की जर याच्यापुढे तुम्ही कुठे तक्रार केली तर तुला जीवापाड मारण्याची धमकी दिली मोहित लोया आणि करण लोया. तेवढ्यात तेवढ्यात त्यांचे ग्रुपचे तेरा बारा जणं आमच्यावर आमच्यावर तुटून पडले, मी आणि माझ्या मित्रांवर. मी आणि माझा मित्र घाबरलो. तेवढ्यात माझा मित्र बोलला, भाई जाने दो जाने दे, तरी पण ते मला मारत होते. तेवढ्यात तेवढ्यात करण लोयाच्या हातात धारदार सुरा होता, त्याने माझ्या तोंडावर फिरवला त्याने माझ्या तोंडावर फिरवला. तेवढ्यात मी बचवण्यासाठी आयो रा उजवा हात राईट हात मी पुढं केला. तेवढ्यात तो सुरा धारदार माझा बोटाला लागून माझा बोट असा कापला. त तेवढ्यात मी खाली बसलो. तेवढ्यात ते पोरं माझ्या मला अजून मारायला लागले. माझे मित्र घाबरून घाबरून पुढे गेले आणि मी त्यांच्यात फसलो. तेवढ्यात ते पोरं मला मारून मारून दोन मिनटात सगळे पळाले.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.